खासदार Kalyan Kale माझ्यासोबत आहेत बोलण्यासाठी. सर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अपेक्षा काय आहेत अर्थसंकल्पाकडे? कारण तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तो शेतकरी बहुल मतदारसंघ आहे.
आमच्या भागामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, मोसंबी असेल, असे द्राक्ष बाग असतील, हे असे वेगवेगळे वेगळे ऊसाचं उत्पन्न आहे. सगळ्या प्रकारच्या शेतीमालाला चांगला वाव आमच्याकडे आहे. पण दुर्दैवाने सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला न्याय द्यायला तयार नाही. मला यावेळेला अपेक्षा आहे की शेतीच्यासाठी म्हणून या देशाची इकॉनॉमी ही मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून आहे. आपण कृषीप्रधान देश आपण आपला म्हणतो. मला यावेळेला सरकारकडनं एक रास्त अपेक्षा आहे की शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून या सरकारने आतापर्यंत काही केलं नाही, किमान या बजेटमध्ये त्याचा प्रभाव असावा अशी रास्त अपेक्षा यावेळेला निर्मला सीतारामन ज्या आपल्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत त्यांच्याकडनं आहे.
तुम्ही म्हणताय अपेक्षा आहेत, पण या अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतं का तुम्हाला? कारण कसं असतं, विरोधक म्हणून तुम्हाला त्या अपेक्षा खूप मोठ्या असतात विरोधकांच्या.
नाही, हे बघा, सरकार कोणत्या पक्षाचं आहे याला महत्त्व नाही. या देशाचं सरकार आहे, या देशाचे पंतप्रधान आहे आणि देशासाठी चालवण्यात जाणारं हे लोकशाहीतलं सरकार. रास्त अपेक्षा शेतकऱ्यांकडनं आहे, शेतकऱ्यांची सरकारकडनं आहे, ती ते पूर्ण करतील अशी आज मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
मागच्या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं बघायला गेलं तर बीड असेल, म्हणजे मराठवाड्यातील दोन मुद्दे होते प्रामुख्यानं, बीड आणि परभणीची घटना. त्या अनुषंगानं तुम्ही आक्रमक सगळे विरोधी पक्षाचे खासदार बघायला मिळाले होते. या अधिवेशनामधील तुमचे मुद्दे काय असणार? आक्रमक होण्याचे विरोधी पक्षाचे मुद्दे कोणते?
खूप मुद्दे आहे. हे बघा, शेतीमालाला भाव नाही आहे. मागचे दोन जे मुद्दे त्या दोन्ही नांदेड आणि माफ करा परभणी आणि बीडच्या प्रकरणामध्ये आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर सध्याच्या राज्य सरकारची जी काय परिस्थिती आहे त्याच्यावर बोलण्याजोगं आहे. इंडस्ट्रीच्या बाबतीत परिस्थिती अतिशय खालावलेली आहे, शेतीमालाला भाव नाही आहे आणि इतकं करूनही अनेक असे विषय आहे की ज्याच्यामध्ये सरकारवर आम्हाला मोठ्या प्रमाणात बोलायला संधी आहे.
बीड आणि परभणीचा मुद्दा पुन्हा याही अधिवेशनात गाजेल असं म्हणायचं?
निश्चितपणाने गाजेल, कारण त्याच्यात न्यायच मिळाला नाही. अजूनही आरोपी बाहेर फिरताय, अजूनही आरोपीला संरक्षण देणारे लोक बाहेर फिरताय. त्याच्यामुळे निश्चितपणाने यावेळेला आम्ही तो मुद्दा सुद्धा या अधिवेशनामध्ये लावून धरू.
शेवटचा प्रश्न विचारतो. Manoj Jarange पाटील यांनी काल उपोषण सोडलेलं आहे त्यांचं. तुमच्या मतदारसंघामध्ये अंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange यांचं उपोषण सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यांनी उपोषण सोडताना म्हटलं आता उपोषणाचं हत्यार नाही, त्यांना थेट लढणार अशा पद्धतीची भूमिका Manoj Jarange पाटील यांची.
उपोषणाचे अस्त्र अवलंबणं हे लोकशाहीमध्ये सनदशीर मार्गाने केलेलं आंदोलन आहे. त्यांनी काल आंदोलन केलं, त्यातल्या काही त्यांच्या मागण्या मान्य केल्या, काही मागण्या बाकी राहिल्या. त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलं की आता आपण असं करूया, सध्या उपोषणातून बाजूला जाऊन सरकारला भांडू आणि लवकरात लवकर आपल्या मागण्या पदरात पाडून घेऊ. मी विनंती केली होती अजितदादा पवारांना आणि सरकारला की आपण आज जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करा आणि लवकरात लवकर उपोषण सोडा.
सुदैवाने काल सरकारमधले काही आमदार आणि काही खासदार तिथं गेले आणि त्यांनी ते उपोषण सोडवलं. त्याच्यामुळं मला एक गोष्ट बरी वाटली की किमान त्यांनी उपोषण सोडून त्यांच्या तब्येतीची काळजी करावी असं माझं अपेक्षा.
Manoj Jarange आंदोलनाची तीव्रता सध्या कमी झाली असं वाटतं तुम्हाला? कारण तशी चर्चा आहे.
सरकार नव्याने स्थापन झालंय, त्यांना काही दिवस संधी द्यावी अशा पद्धतीचा साधारण मानस असावा, पण आंदोलन काही तीव्रता कमी झालेली नाही. काल मी गेलो तेव्हा आंदोलनाला भेट द्यायला गेलो, उपोषणाला भेट द्यायला गेलो तेव्हा सुद्धा जवळजवळ जरांगे पाटलासोबत 200 कार्यकर्ते ते सुद्धा उपोषणाला बसलेले होते.
निश्चितच म्हणजे Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाची तीव्रता कमी झालेली नाहीये अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी व्यक्त करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीड आणि परभणीच्या घटनेला अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाहीये, त्यामुळे ते प्रकरण किंवा ते मुद्दे देखील या अधिवेशनामध्ये आम्ही ठामपणाने मांडतो.